काय यांना अडवता हो तुम्ही? हा, नको ते करता. मग कोण अधिकारी आला नाही आता? एवढं कोण नाही आलं? मिसाळ नाही आले? बोलवायचं ना त्यांना. त्यांना अधिकार आहे का इथे स्विमिंग पूल मध्ये लक्ष घालायचा?
नाही, त्यांना बोलवूनच घ्यायचं.
मालमत्त्याची फक्त हे करायची त्यांनी मेंटेनन्स. मग कोणी गेलं? विस्पुते. मग कोणी अडवलं यांना? यांना अडवलं कोणी? कोणी अडवलं मला सांगा ना. नाव घ्या.
नाव तर सांगा.
ही पोरं सगळी मेडल मेडलिस्ट आहेत, सगळ्यांना मेडल मिळाले नॅशनल स्टेट लेवलची. हा, त्यांना पाहिजे ते करू द्या ना.
मॅडमने फोन केला.
कोणी? मॅडमनी. मग मॅडम आले ना आता, मी बोललो मी येतो, अडवून दाखवा म्हणून. लावा फोन मॅडमना, आले बोला अडवायला या. आणि त्यांना पाहिजे तसं द्या ना तुम्ही. काय राजू कुठे आहेत ते? मॅडम आले नाही? एवढे पालक आहेत सगळे, तुमची सगळ्यांची मंजुरी आहे ना यांना येऊ द्या.
एवढी चांगली आपले भविष्य आहे, आज ही एवढी मुलं मेडल मिळवत आहेत.
एक मिनिट, एक मिनिट, तुमच्या सगळ्यांची मंजुरी आहे ना यांना शिकू द्या.
हो.
मग मग हे आहेत ना, पॅरेंट्स आहेत ना त्यांचे बोलायला.
सर सर इन्होंने भी बहुत सपोर्ट किया हमको पाटिल साहब ने, उन्होंने बहुत सपोर्ट किया, लेकिन वो
नहीं नहीं, उनका बात नहीं है, मेरे को भी मालूम है इनका तकलीफ नहीं. मैं वही ऑफिसर कौन इनको फोन करके बोले ना, उनका इंतजार कर रहा हूँ.
और सर उनको उनको तो इतना बोला कि उनका फोटो वगैरह निकाल के बाहर लगा दो, इतना इतना डिग्रेड करने का कोशिश किया उन्होंने।
ही जी मुलं आहेत ही आमच्या शहराचं भविष्य आहे आणि या शहराचं नाव हेच उज्ज्वल करणार आहे. या मुलांना आणि त्यांच्या प्रशिक्षणाला हे जे मुलांसाठी तयार केलेल्या स्विमिंग पूलवर त्यांच्या मनाप्रमाणे पोहू दिलं जाणार नसेल तर या स्विमिंग पूलचा काय फायदा आहे? गेले अनेक दिवस हे प्रशिक्षक अमित काळे यांची कोणीतरी तक्रार केली, लेखी तक्रार केली, काय असेल काय हे काय कायद्याने गुन्हेगार होतील नाही ते कायदा ठरवेल, परंतु अजूनपर्यंत कायद्याने यांना कुठलीही शिक्षा दिलेली आहे, कुठलाही गुन्हा सिद्ध झालेला नाही. जाणीवपूर्वक हे चांगले प्रशिक्षक आहेत म्हणून यांना दाबण्यासाठी कोणीतरी प्रयत्न करत असेल आणि ह्या मुलांचं भविष्य भविष्य हे खराब करत असतील तर त्याला आम्ही गप्प बसणार नाही. महानगरपालिका उगीचच यांना त्रास देत होती, येथे येण्यापासून रोखत होती आणि ते होऊ नये म्हणून आज आम्ही इकडे आलेलो आहोत आणि आज यांना प्रवेश द्या अशी विनंती केलेली आहे. जर देणार नसतील तर याच्यापुढे आम्ही शिवसेना म्हणून बघून घेऊ.
अ, क- अधिकारी कोण आहे, त्यांच्या विरोधात काय कारवाईची मागणी?
हा अधिकारी मी सगळ्याच अधिकारी मिसाळ नावाचे मालमत्ताचे उपायुक्त का कोण आहेत, वारंवार त्यांच्याकडून अशा गोष्टी होतात, नको त्या गोष्टीत ते जास्त नाक खुपसतात, हे त्यांनी खुपसू नये. मुलांचं भवितव्य भविष्य त्यांनी वाया घालवू नये ही त्यांना समज आम्ही देतोय. नाही, या मुलांना खरं म्हणजे ही जी नॅशनल लेवलची तुम्ही बघत असाल मेडल्स बघा, state level, national level, Olympic यातीलच कुठली तरी मुलं मिळवणार आहेत भारतासाठी. आणि या मुलांना येथे मोफतमध्ये वेगळ्या प्रहारात म्हणजे ह्या गर्दी व्यतिरिक्त यांना प्रशिक्षण मिळावं अशी वारंवार आम्ही मागणी केलेली आहे आणि ही मागणी आम्ही रेटून धरणार आहे की या मुलांना एक विशेष जे नॅशनल लेवलला खेळतात, स्टेट लेवलला खेळतात, त्यांना विशिष्ट त्यांना वेळ भेटली पाहिजे. त्यांना लॅब जो आहे हा पन्नास मीटरचा जो ऑलिम्पिक लेवलचा आपला हा स्विमिंग पूल आहे त्या इकडे त्यांना प्रॅक्टिस करायला पूर्ण वेळ मिळाला पाहिजे.
अ, सर, मला के डी एम सी पूलवर अ, ट्रेनिंग करण्यासाठी येण्यास अ, मनाई केली होती.
कोणी मनाई केली होती?
अ, ह्यांच्या इकडच्या स्टाफतर्फे कळण्यात आलं की अ, रोहिणी लोकरे मॅडमनी त्यांना फोन करून मला येण्यास बंदी घातली होती.
कारण काय दिलं?
कारण कोणीतरी खोट्या कंप्लेंटीवरनं माझी कंप्लेंट इकडे अ, दिली आणि त्यांनी फक्त फोनवरून अ, मला त्यांनी सांगितलं की तुम्ही येऊ नका म्हणून.
आता आज काय झाला?
आज राजेश कदम साहेबांनी येऊन इकडे त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्यांनी खूप सहकार्य केलं आम्हाला आणि आज आम्हाला इकडे अ, येण्यासाठी एंट्री आम्हाला मंजूर झाली. त्यांचं खूप खूप धन्यवाद.
मेरा नाम उमर जलाल है. मैं अभी नेशनल्स के लिए सिलेक्ट हो चुका हूँ. अभी अ, अमित सर अ, को यहाँ पर आने से रोक दिया गया था, लेकिन आज राजेश कदम सर ने अ, अमित सर को यहाँ पर आने की परमिशन दी है और हम उनका बहुत शुक्र धन्यवाद करते हैं.